महागाईमुळे तुमचं कर्ज अधिक त्रासदायक होत आहे का? काळजी करू नका. तणावमुक्त राहण्याचे 5 मार्ग आहेत. पहिला, कर्जाचा रेट ऑफ इंटरेस्ट वाढू शकतो हे लक्षात ठेवा. दुसरं, तुमच्या कर्जाच्या डिटेल्सवरती लक्ष ठेवा आणि वेळीच योग्य निर्णय घ्या. तिसरं, कर्ज लवकर फेडण्याचा प्रयत्न करा. जास्त पैसे फेडून तुम्ही व्याज कमी करू शकता आणि कर्जापासून लवकर मुक्ती मिळवू शकता. चौथं, कमी व्याजदरात कर्ज मिळवून तुम्ही तुमचा EMI कमी करू शकता. नको असलेला खर्च टाळा आणि तुमचं बजेट छानपैकी मॅनेज करा. पाचवं, महागाईप्रमाणे खर्च आटोक्यात ठेवा. जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी प्रयत्न करा. एखादा साईड हसल्स म्हणजे जोडधंदा सुरू करून तुम्ही तुमचं आर्थिक नियोजन मजबूत करू शकता. Follow and subscribe me. तुम्हाला माहितीच आहे हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.